विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हा रोजगार मेळावा कुठे होणार आहे, किती पदासाठी होणार आहे आणि यांची पात्रता काय असणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळते. तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा होणार आहे आपल्या शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, डेपो रोड, अमरावती या ठिकाणी. ठीक आहे, डेपो रोड जी मस्जिद आहे, मस्जिदच्या समोर मस्जिदच्या समोर शासकीय तांत्रिक विद्यालय, त्या ठिकाणी हा रोजगार मेळावा होणार आहे. आणि हा होणार आहे वीस मेला सकाळी दहा वाजतापासून. ठीक आहे, वीस मेला मंगळवारी सकाळी दहा वाजतापासून रोजगार मेळावा सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी अमरावतीच्या मोठमोठ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे, जसे की core project engineers and consultants private limited, RIMS hospital, Technocraft private limited Amravati, ठीक आहे, अर्थवे टेक्नॉलॉजी, स्पंदन फायनान्स, जाधव गिअर लिमिटेड अमरावती. तर ठीक आहे, तर या सर्व कंपन्यांचा समावेश असणार आहे. तर यामध्ये पात्रता दिलेली आहे आणि पदे दिलेली आहे. तर यामध्ये surveyor, associate, I C U nurse, H R assistant यासारखे पदे दिलेली आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. यामध्ये हे-, हेल्परचे पण पोस्ट दिलेले आहे, टीचिंग ऑपरेटरचे पण पोस्ट आहे या ठिकाणी. आणि पात्रता बघा, डिप्लोमा, पदवीधर सिव्हिल, पदवीधर civil, G N M, B S C nursing, पदवीधर बी पदवीधर, दहावी दहावी ग्रॅज्युएशन, नंतर बी डिप्लोमा मेकॅनिकल यासारखे जे विद्यार्थी हे या ठिकाणी आपल्या रोजगार मेळाव्यात सहभाग घेऊ शकतात. ठीक आहे, यामध्ये I T आयवाले विद्यार्थी पण आपला सहभाग घेऊ शकतात. आणि वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली अठरा ते तीस वर्षापर्यंत आणि अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत पदानुसार असणार आहे. ठीक आहे, आणि वेतन जे आहे तुम्हाला कंपनीनुसार दिल्या जाणार आहे. तर यामध्ये अमरावतीचे एकूण सहा कंपन्या समावेश असणार आहे आणि एकशे तीस जागेसाठी हा रोजगार मेळावा होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, जर तुम्हाला या ठिकाणी सहभाग घ्यायचा असेल तर दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं, आपले डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचे, एक बायोडाटासोबत घेऊन जायचं, दोन फोटोसोबत घेऊन जायचे. ठीक आहे, झेरॉक्स प्रती संपूर्ण सोबत घेऊन जायचे आणि आपला एक बायोडाटा पण सोबत घेऊन जायचा. काही अडचण येत असेल हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर बघा, लक्षात ठेवायचं, वीस मे वीस मेला हा रोजगार मेळाव्याला सुरुवात होणार आहे सकाळी दहा वाजतापासून. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही आहे. डायरेक्ट दिलेल्या पत्त्यावर, अ, दहा वाजता चाललं जायचं, आपले डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचं. ठीक आहे, झेरॉक्स प्रतीसोबत नेला तरी चालेल आणि आपला एक रिझ्यूम पण सोबत घेऊन जायचा. एकशे तीस जागेसाठी हा रोजगार मेळावा होणार आहे. तुमचं दहावी पास असाल, तुमचा I T I झाला असेल, तुमचं तुम्ही ग्रॅज्युएशन असाल, जी एन एम झाला असेल तर तुम्ही या रोजगार मेळाव्यामध्ये आपला सहभाग घेऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, ते संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.